कवितेचं नाव आहे भिजलेल्या पावसा थोडं थांब जरा. भिजलेल्या पावसा थोडं थांब जरा, तो येतोय, तू जरा वाट पहा. भिजलेल्या पावसा थोडं थांब जरा, तो येतोय, तू जरा वाट पहा. हवेसंगे हेलकावे घेत, विजेशी खेळत, लबाड ढगांशी मैत्री जोडत तो येतोय, तू जरा वाट पहा. त्याला साथ घालते बेभान झालेली धुंद हवा, त्याला साथ घालते बेभान झालेली धुंद हवा, काळ्या कुट्ट अंधाराचा अंगरखा पांघरलेला ढगांचा थवा. भिजलेल्या पावसा थोडं थांब जरा, तो येतोय, तू जरा वाट पहा. विजेला म्हटलं तू एकदाची शांत हो, विजेला म्हटलं तू एकदाची शांत हो, ढगांशी फुलपाखरांसारखी लपाछपी करू नकोस. तो रुसेल, अर्ध्या अर्धिक वाटेवरूनही परत फिरेल. तो परतू नये म्हणून भिजलेल्या पावसा थोडं थांब जरा, तो येतोय, तू जरा वाट पहा. त्याच्या येण्यानं धरणीमाय मोहरली, त्याच्या येण्यानं धरणीमाय मोहरली, आपल्या कुशीत घ्यायला आसुसली, हिरव्याशार गालिच्यानं बहरली. भिजलेल्या पावसा थोडं थांब जरा, तो येतोय, तू जरा वाट पहा. तो आला बघ आला, निर्मळ नितळ निरागस आणि लहान मुलांसारखा सच्चा दिलाचा. तो आला बघ आला, निर्मळ नितळ निरागस आणि लहान मुलांसारखा सच्चा दिलाचा. मला, तुला, आपल्या सर्वांना हवा हवासा तो इवलासा पावसाचा थेंब आला. भिजलेल्या पावसा थोडं थांब जरा, तो येतोय, तू जरा वाट पहा.